नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार झाले आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर मार्केट रेट. यामध्ये अकोला तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, कारंजा तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, दुधनी तूर बाजारभाव, दर्यापूर तूर बाजारभाव. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे 7400 रुपये. चला तर बघूया महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेमध्ये काय आहे सविस्तर तूर मार्केट रेट, लेटेस्ट तूर मार्केट, आजचा तूर मार्केटविषयी सविस्तर माहिती. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर तुरीचा जो 65-70 रुपये होता, आता 70 ते 75 रुपयापर्यंत येण्यास सुरुवात झाली आहे. आजच्या मितीला बाजारामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून तूर बाजारभावामध्ये वाढ होणं अपेक्षित आहे. चला तर पाहूया लेटेस्ट तूर मार्केट रेट. महत्त्वाची मार्केट अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, हिंगणघाट असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, लातूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव, आजचा तुरीचा लाईव्ह दर आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे मलकापूर मार्केट. 930 क्विंटल एवढी आवक या ठिकाणी आली आहे. 6000 ते 7265 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट 60 रुपये ते 72.65 रुपये मलकापूर या ठिकाणचा बाजारभाव. अकोला मार्केट 1015 क्विंटल आवक आले. 6800 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 68 ते 74 रुपयापर्यंत अकोला या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. लातूर तूर मार्केट 380 क्विंटल आवक आले. 6900 ते 7220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केट सरासरी दर 69 ते 72.20 रुपये लातूर या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. कारंजा मार्केट 775 क्विंटल आवक आले. 6800 ते 7150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 68 ते 71.5 रुपये कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. दुधी मार्केट 490 क्विंटल आवक आले. 6400 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर 64 ते 73 रुपये दुधनी या ठिकाणचा बाजारभाव. मूर्तिजापूर 620 क्विंटल आवक आले. 6000 ते 7150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मूर्तिजापूर तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट 60 रुपये ते 71.5 रुपयापर्यंत बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा 7105, सोलापूर 6600, लातूर 7200 7300 रुपये, अकोला 7400 रुपये, हिंगणघाट 7200 रुपये, धामणगाव रेल्वे 7200 रुपये, मूर्तिजापूर 700 रुपये, मलकापूर 7300 रुपये, औरत शहाजानी 7200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे मलकापूर 7250 रुपयापर्यंत लेटेस्ट मार्केट रेट, दुधनी 7300 रुपयापर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.